आज हे सांगताना खरं तर मन भरून येतंय, कारण आज Fitness Naturo by Reshma ने आपल्या सर्वांच्या साथीने एक अत्यंत मोठा टप्पा पार केलाय, 1000 क्लायंट्सचा टप्पा. नमस्कार, मी Reshma, founder and owner of Fitness Naturo by Reshma Jadhav Dorke. हा प्रवास अजिबात सोपा नव्हता. कधी खूप मोठ्या अडचणी, कधी मनात भीती, कधी मनात शंका, खरंच आपण करू शकतो का? कधी वाटायचं बस आता Give up करूया. पण अगदी अशाच क्षणी एखाद्या क्लायंटचा फोन यायचा किंवा मेसेज यायचा, मॅम, माझं आयुष्यच बदललं तुमच्यामुळे, हेल्थ प्रॉब्लेम्स गेले, नव्याने जगायला शिकले. ते क्षण मला पुन्हा बळ द्यायचे. तेव्हा लक्षात यायचं, हे काम फक्त वजन कमी करून हेल्दी आरोग्यच देण्याचं नाही, तर कुणाचं तरी आयुष्य बदलण्याचं आहे. या प्रवासात अशा काही माणसांची साथ होती, जी फक्त टीम नव्हती, ती माझं बळ होती आणि आहेत. सर्वात आधी बोलते संतोषबद्दल. ऑफिसमधील सर्व स्टाफचे लाडके सर आणि माझेही लाडके, बिनपगारी फुल अधिकारी, प्रामाणिक, सच्चे, एक एक पैशाचा हिशोब ठेवणारे, फिटनेस नॅचरोला ऑटो मोडवर चालावं म्हणून दिवस रात्र झटणारे, प्रामाणिक, मेहनती आणि कर्तव्यदक्ष पार्टनर. तुमच्यामुळेच आज मी इथपर्यंत पोहोचू शकले. दिविजा, माझी छोटीशी मैत्रीण पण एक जबरदस्त मार्गदर्शक. न्यूट्रिशन क्लासपासून सुरू झालेली ही मैत्री आज पॉडकास्ट, स्क्रिप्ट आणि व्हॅल्यू शिकवणारी झाली आहे. दिविजा, तुझं प्रेझेन्स माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. श्रुतिका कोंडे, स्वतःचं करिअर सांभाळून फिटनेस नॅचरोच्या सोशल मीडियावर दररोज लक्ष ठेवणारी, न कंटाळता न चुकता पोस्ट करणारी. तुझी ही कन्सिस्टन्सी माझ्यासाठी अमूल्य आहे. अजून एक नाव, फोटोग्राफर अर्चना गावकर. फोटोग्राफर म्हणून आलीस, पण तू सोशल मीडिया मार्केटिंग आणि टेक्नॉलॉजीचं सुद्धा ज्ञान दिलंस. मला इंडिपेंडंट होण्यासाठी बळ दिलंस. तुझ्या अत्यंत बिझी स्केड्यूलमध्ये वेळ आली तर अगदी मध्यरात्री ट्रेनच्या प्रवासात पण काम वेळेवर करून दिलंस. अर्चना, मी शब्दात नाही सांगू शकत तुझं प्रेम, प्रामाणिकपणा आणि साथ. मनापासून मी कृतज्ञ आहे. आणि हो, तुम्हा सर्वांचे आभार मानून मी कोणालाही परकं करणार नाही. माझा स्टाफ आकांक्षा, वेदिका, प्रतीक्षा, तुमचं क्लायंटशी प्रेमाने, संयमाने, त्यांचे प्रश्न नीट समजून घेऊन उत्तर देणं, हेच आपले खऱ्या अर्थाने स्ट्रॉंग पॉईंट आहेत. तुमच्याशिवाय ही टीम अपूर्ण आहे. माझं कुटुंब, आई, जिचा पाठिंबा मी सुरुवातीपासूनच अनुभवते, माझे भाऊ वहिनी, ज्यांनी वेळ मिळेल तशी मदत केली, मॉरल सपोर्ट दिला. माझ्या पाठीमागे तुमचं उभं राहणं हेच खऱ्या अर्थाने माझं सक्सेस आहे. तसेच आमची www.fitnessnaturo.com ही वेबसाईट सांभाळणारे आणि बनवणारे राज मेस्त्री, सॉफ्टवेअर डेव्हलपर अभिनेश घोष, स्टुडिओ शूट आणि एडिटर अमर भोसले, पॉडकास्टचं पहिलं व्यासपीठ देणारे निलेश परब, तुमच्या योगदानामुळेच आज Fitness Naturo इथे उभा आहे. पूर्वी टीमचा भाग असलेले परीक्षित धीरज लोके यांनी त्यावेळी दिलेल्या साथीसाठी मनापासून आभार. आणि जो पूर्वी टीममध्ये होता, आजही गरज पडली की अर्ध्या रात्री पण मदतीला उभा राहतो, त्या नितीन पाटोळेचेही खूप खूप आभार. आणि शेवटी Fitness Naturoचे सर्व 1000 क्लायंट्स, तुमच्यामुळे हे स्वप्न खरं झालं. तुमच्या ट्रान्सफॉर्मेशन स्टोरीज, तुमचे अश्रू, तुमचे हसू, हे सगळं माझ्या हृदयाच्या अगदी जवळ आहे. Last but not least, full admin Sonia Agarwal कॉन्जेके ma'am, ज्यांनी महिलांसाठी सोशल मीडियावर एक जबरदस्त व्यासपीठ उभं केलं, Fitness Naturoला आणि मलाही मानाचं स्थान दिलं, त्यासाठी मनापासून धन्यवाद मॅम. हा प्रवास थांबलेला नाही, हे तर फक्त पहिलं शिखर आहे. खरं तर सुरुवात आहे अजून एका उंच भरारीची. तुमच्या प्रेमाने, आशीर्वादाने आणि विश्वासाने Fitness Naturo अजून उंच भरारी घेईल, हीच आशा आणि खात्री. पुन्हा एकदा मनापासून आभार. तुमच्यासारखे अमूल्य क्लायंट्सना मी सेवा देऊ शकले, यासाठी मी स्वतःला भाग्यवान समजते. Thank you.